उंब्रज तालुका कराड येथील विघ्नहर्ता क्लिनिक व कैलासवासी रामचंद्र दिनकर जाधव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच रोट्रॅक्ट क्लबचे अध्यक्ष युवराज पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ट्रस्टचे अध्यक्ष कमलाकर पाटील यांच्या पुढाकाराने उंब्रज व पंचक्रोशीतील सर्व वयोगटातील नागरिक व महिलांसाठी मोफत कान नाक घसा तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमांतर्गत महिलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकू समारंभासही दोनशे पन्नासहून अधिक महिलांनी उपस्थिती दाखवली. यावेळी बोलताना कैलासवासी रामचंद्र जाधव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या सचिव सु सुजाता पाटील यांनी सांगितले की ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी महिलांसाठी विविध सामाजिक व आरोग्यविषयक उपक्रम राबवले जातात. या उपक्रमांना महिलांचा नेहमीच चांगला प्रतिसाद मिळत आहे. डॉक्टर पूजा शिंदे कदम यांनी सांगितले की उंब्रज येथे मोफत कान नाक घसा तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये रुग्णांची तपासणी करून आवश्यक औषधोपचार करण्यात आले. तसेच ऑडिओमेट्री तपासणी करून गरजू रुग्णांना सवलतीच्या दरात श्रवणयंत्र उपलब्ध करून देण्यात आले. यावेळी श्रेया लॅबोरेटरी यांच्या वतीने मोफत शुगर व बीपी तपासणीही करण्यात आली. यावेळी ट्रस्टच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या हळदी कुंकू समारंभाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
पटकन कळेल, कारण आपल्याला कराड किंवा साताराशिवाय पर्यायच नाहीये. कान नाक घसा म्हणलं की आपण कराड साताराचे डॉक्टर शोधतो. मग आपल्या इथे आहे तर मग आपल्या आजूबाजूचे घरातील वयस्कर माणसं असतील, कानाचे काय नाकाचे घशाचे प्रॉब्लेम असतात. आता हिवाळीचे दिवस चालू आहे, त्यामुळे तुम्ही एकदा वरून जाऊन भेटून या. तिथं बघा तुम्ही त्यांचा सेटअप क्लिनिक बघा. त्यामुळे तुम्हाला घरात आपल्या शेजापाजरांना पण तो फायदा होईल, तुम्ही सांगू शकता त्यांना. म्हणून तुम्ही वरून जाऊन एकदा बघून या आणि नंतर जाता जाता हळदी कुंकू घेऊन जावा. धन्यवाद, तुम्ही आल्याबद्दल मनापासून सर्वांचे पुन्हा एकदा मी आभार मानते. Thank you.
कान नाक घसाचे डॉक्टर जे पहिल्यापासून नव्हते आणि मी पूर्ण वेळ उंब्रजसाठीच कार्यरत आहे.
हॅलो. हा, तपासणी चालली अगं.
विघ्नहर्ता क्लिनिक मागच्या चार पाच महिन्यापासून म्हणजे नवीन नवीनच उंब्रजमध्ये चालू झालेला आहे आणि तुम्हा सगळ्यांना ही जी कान नाक घसाची मोफत तपासणी आहे किंवा इतर ज्या सेवा आहेत त्या माहिती होण्यासाठी म्हणूनच आजचा कार्यक्रम आपण इथे योजलेला आहे.
कोणा बरं? बर बर मग सचिन नाही येणार सकाळ? गांडवायला बिवला जा सकाळी येरमाळ्याला. म्हणलं का?
एकंदरीत सध्या हिवाळ्याचा टाइम पिरियड जो चालू होता ह्या काळामध्ये सर्दी म्हणा, खोकला किंवा कान वाहणे हे सगळे त्रास होतच राहतात.
हा. मग आता जाते वय, मग त्यांच्यापाशी कोण आहे? जा.
तर ह्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना फारच लांब म्हणजे कराडला वगैरे जावं लागतं आणि ते जाणं येणं सोयीस्कर नाही.
कुठं राहते तुम्ही? बेळवणातच शारदाच्या का कुठं? कोणाच्यात राहते?
त्याच्यासोबतच.